गावातून आपण देवीचं मंदिर आहे, देवीच्या मंदिरापासून 5 मिनटं पुढं आल्यानंतर आपण या ठिकाणी गाडी लावली व आपण आता गडाच्या दिशेने जात आहोत. सोलापूर जिल्ह्यातील एकमेव गिरिदुर्ग किल्ला आहे, तो आपण आज करत आहे. अंजनडोह गाव समोर दिसत आहे आपणाला. गावाच्या बाहेरसुद्धा बुरुज आहे, तोही आपण नंतर करू. गावातील मंदिर वगैरे पाहून घेऊ. हे पहा, या ठिकाणी कसा किल्ल्याची तटबंदी. भव्य बुरुज. हे पहा केवढा बुरुज आहे. पायथ्यापासून 5 मिनिटात आपण मुख्य महादरवाजापाशी पोहोचून जातो. आतमध्ये आल्यानंतर असा किल्ला. अशी समाधी एक आहे आणि असा बुरुज. या बाजूचा आपण काडी त्या खाली लावली आहे तिथं. आता आपली गडसफर चालू करू. हा त्या काळी मुख्य दरवाजा असावा. पारेकऱ्यांच्या तेवढ्या दोन्ही बाजूला आपणाला इथे पाहायला भेटतात. हे पहा, याही बाजूला आहे नक्षीकाम पाहिलं तर अजूनही दिसत आहे आपल्याला व्यवस्थित वरच्या बाजूस.
अंजनडोह गाव पूर्ण दिसतंय इथून. ते बसण्यासाठी जागा आहे. या गडाचे खास वैशिष्ट्य आपण पाहू शकतोय. या अशा मंदिराच्या या ठिकाणी पाहिलं तर आपणाला या ठिकाणी असं शिल्प पाहायला भेटत आहे वेगळंच. तसंच या बाजूला समोरच्या बाजूलाही आपण पाहिलं तर याचं शिल्प वेगळंच पाहायला भेटत आहे. गडाचे अजून एक खास वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी वरच्या बाजूस पाहिलं तर याच्या घुमटाला नक्षीकाम केलेलं आपणाला पाहायला भेटत आहे. गडाचं खास वैशिष्ट्य बोलू शकतो आपण. आणि आता हे सांगितलं ते अशा ह्या गडाचं खास वैशिष्ट्य आहे. याही बुरुजावर जाता येत असणार या बाजूने, परंतु या बुरुजावर नक्कीच जाता येते. हे पहा, या बुरुजाच्या वरून संपूर्ण किल्ला आपणाला आता एका नजरेच्या टप्प्यात पाहायला भेटतो. याचा चार कोपऱ्यात चार असे बुरुज आहेत. मला एक या ठिकाणी दोन, हा तीन व चार, चार कोपऱ्यात चार बुरुज पाहायला भेटतात. सोलापूर जिल्ह्यातील हा असा एकमेव गिरिदुर्ग किल्ला आहे. खाली अंजनडोह गाव आहे व समोरच्या बाजूस पाहिलं तर त्या ठिकाणी आपणाला एकांडा बुरुज पाहायला भेटतो. तोही करू आपण. छोटेखानी किल्ला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सोलापूर जिल्ह्यात आपण जे आतापर्यंत 14 किल्ले केले ते सर्व भुईकोट किल्ले होते व असा हा एकमेव असा किल्ला आहे जो गिरिदुर्ग आहे. तर जरूर भेट द्यावी या किल्ल्याला. हे पहा असा किल्ला या बुरुजावर असा एवढा आहे, मोठा बुरुज आहे हा सुद्धा.
सोलापूर जिल्ह्यातील एकमेव गिरिदुर्ग किल्ला anjandohkilla, करमाळा, जिल्हा सोलापूर. आपल्याला समाधी पाहायला भेटत आहे. या बाजूला एक दरवाजा पाहायला भेटत आहे. anjandohkilla माझा 470 नंबर किल्ला आहे. गडाला एकूण 4 कोपऱ्यात 4 बुरुज आहेत.
भक्कम असे बुरुज आहेत.
वर जाण्यासाठी येथे पायऱ्या आहेत. पाठीमागच्या बाजूला आल्यानंतर येथे या बाजूला एक व या बाजूला एक, दोन असे बुरुज पाहायला भेटतात. येथे बुरुजावर जाण्यासाठी पायऱ्या पाहायला भेटतात. येथे या ठिकाणी सदर असावी. येथे पाण्याची टाकी आहे. आपण एक पाण्याचा टाका पाहू शकतो. आता गडाचा निरोप घेण्याची वेळ आलेली आहे व परतीच्या प्रवासाला निघत आहे. अंजनडोहचा किल्ला हा खूपच सुंदर असा किल्ला आहे. 470 नंबर हा माझा किल्ला आहे. खूपच सुंदर असा किल्ला आहे. तटबंदी आहे, 4 बुरुज आहेत, मंदिर आहे, बसायला चांगली सोय आहे व माझ्या मते प्रत्येकाने हा किल्ला एकदा नक्की करायला पाहिजे.
जर भक्कमता पाहिली तर या तटबंदीवरून आपणाला लक्षात ये अंजनडोहच्या किल्ल्याची जर आपण भव्यता जर पाहिली तर या बुरुजांवरून आपणाला गडाची भव्यता लक्षात येईल.
अंजनडोह किल्ल्याचे मुख्य आकर्षण हे आहे. खूपच सुंदर आहे व या पाठीमागची तटबंदी जर पाहिली तर अशी दिसत आहे आपणाला आणि तिथं मुख्य प्रवेशद्वार आहे गडाचे. याचा किल्ला गडफेरी आपली पूर्ण झाली आहे आता व आपण आता गावातील जे मंदिर आहे धामादेवी मंदिर ते पाहण्यासाठी जाऊ. गडावर जाताना आपणाला अशी एक इथे समाधी पाहायला भेटत आहे. आपला भगवा या ठिकाणी डोलांनी फडकत आहे, पाहू शकतो आपण. अशी समाधी, बाजूला एक विहीर आहे, तीही जरूर पहा. अशी
सोलापूर जिल्ह्यातील 15वा व शेवटचा किल्ला असणारा आपला anjandohkilla.
गडावर जाताना आपणाला एक अशी बारव आहे, खूपच सुंदर आहे. खाली जाऊन पाहू आपण. व एक विहीरसुद्धा आहे. एक प्राचीन वाडा आहे बाजूला असा. पिंडीच्या आकाराची विहीर आहे, ती पाहू आपण. आणि प्रथम जो विहीर आहे ती पाहू, नंतर बारव पाहू. ही प्राचीन विहीर अशी पाहायला भेटते इथे. ही पिंडीच्या आकाराची विहीर, हा एक वाडा आहे आणि या बाजूला किल्ला. पिंडीच्या आकाराची जी बारव आहे ती पाहण्यासाठी जाऊ आपण. अशी बारव आहे पिंडीच्या आकाराची. पाणीसुद्धा आहे. कल्लोळ जीर्णोद्धार असं लिहिण्यात आलं आहे. खालून दिसणारा समोर आपला किल्ला.
मंदिराच्या समोरच्या बाजू जो वाडा आहे त्या वाड्यामध्ये आपणाला एक भुयार पाहायला भेटत आहे. ते जाऊन पाहू आपण आता. असं भुयार आहे या वाड्यामध्ये, तटबंदीला लागून विजयदुर्ग किल्ला वगैरे आहे. तसं गावातील हे धर्मा देवी मंदिर व आपणाला किल्ला समोर पाहायला भेटत आहे. असा छोटेखानी टेकडीवर असणारा व या ठिकाणी एक भुयार आहे.
मध्ययुगीन महाराष्ट्रातील मातब्बर घराण्यांमध्ये शिंदे घराण्याचा समावेश होतो. अंजनडोह हे नेमाजीराजे शिंदे यांचे मूळ गाव. या गावची पाटीलकी शिंदे घराण्याकडे होती. नेमाजीराव शिंदे यांच्या सरंजामपत्रात वतनी गाव म्हणून अंजनडोह गावाचा उल्लेख येतो. अत्यंत पराक्रमी अशा शिंदे घराण्यातील नेमाजीराजे शिंदे स्वराज्य निर्मितीच्या कार्यात सहभागी झाले होते. नेमाजी शिंदे यांच्या नावाचा उल्लेख कृष्णाजी अनंत सभासद रचित शिवछत्रपतीचे चरित्र शिलेदार व मुलखाचे सुभेदार यांच्या यादीत व ग्रंथात आलेला आहे. छत्रपती राजाराम महाराजांच्या काळात नेमाजीराजे हे प्रसिद्धीस आले. महाराष्ट्रात औरंगजेबाच्या फौजांचा पराभव करण्याकडे जी सरदार मंडळी गुंतली होती त्यात हे एक प्रमुख होते. त्यांनी 1698मध्ये 60,000 फौजेसह खानदेशात घुसून नंदुरबार, शिरपूर, थाळनेर वगैरे गावे लुटली. थाळनेरजवळ मोगलांचा सरदार हुसेन अली याचा पराभव करून त्यास कैद केले व जबरी खंडणी दिल्यावर त्याची सुटका केली. पुढील वर्षी राजाराम महाराजांनी गंगाथडी, खानदेश, वऱ्हाडपर्यंत जी मोहीम केली त्यात हे देखील होते. मोहिमेवरून परत येताना राजाराम महाराजांनी प्रत्येक प्रांतात आपल्या एका सरदारची नेमणूक केली. त्यात नेमाजीराजे यांच्याकडे खानदेश आला.
गावात या पद्धतीचे असे दोन बुरुज पाहायला भेटतात.
दुसराही बुरुज जवळ आहे, तोही पाहून येऊ. गावामध्ये घोड्याच्या टेकडीवर असा एकांडा बुरुज पाहायला भेटतो. हा दुसरा बुरुज. अरे बुरुज वर जाण्यासाठी रस्ता नाही. चला माघारी.
आपण आता व्यवस्थित असं एकदा चारी बाजूनी पाहू. हा बुरुज आहे, एकांडा बुरुज. अंजनडोह किल्ल्यावर असणारा हा बुरुज मध्ये पाहायला भेटत आहेत त्या ठिकाणी व समोरच्या बाजूस हा बुरुज खूप मोठा बुरुज आहे.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.